नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला दोन दिवसांपूर्वीच सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर तेवीस तारखेलाच महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन संपलेलं आहे आणि त्या अधिवेशनाच्या दरम्यानच महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस देवाभाऊ यांनी सांगितलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर आम्ही पैसे जमा करणार आहोत. आणि आता खरोखर तेवीस तारखेला अधिवेशन संपलं आणि मी सांगितलं होतं की सोमवारपासून जमा होतील, पण एक दिवस लेट झाला माझा, एक दिवस लेट झालं, त्यांनी मंगळवारपासून म्हणजे आजपासून पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला पैसे मिळालेले आहेत का ते कमेंट करून सांगा, मिळालेले असतील तर हो म्हणून सांगा. अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि किती पैसे मिळत आहेत तर एक हजार पाचशे रुपयेच प्रत्येकी मिळत आहेत, अजून एकवीसशे रुपये केलेले नाहीत. एकवीसशे रुपये कधी करणार आहे त्या संदर्भातसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर साधारणपणे एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये तुम्हाला मिळतील. तर आता तरी तोपर्यंत दर महिन्याला पंधराशे रुपये मात्र तुम्हाला मिळणार आहेत. आणि डि डिसेंबरचा म्हणजे लाडक्या बहिणीचा डिसेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला आजपासून सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना ते पैसे मिळालेले सुद्धा असतील आणि ज्या लाडक्या बहिणींना मिळाले नसतील त्यांनी अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमचे तीन तीन लाडके भाऊ शासनामध्ये बसलेले आहेत, ते सर्वांना सर्व बहिणींना पैसे देणारच आहेत. तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि व्ही ए जे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, अजून दुसरा काय अपडेट असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. धन्यवाद.